शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला सांगणार आहे आज कोणत्या भागामध्ये कसा पाऊस पडणार आहे, मी या तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे की पावसासंदर्भात अति प्रमाणात पावसाला सुरुवात होणार आहे. काही भागामध्ये सऱ्यावर सऱ्या दिसेल, काही भागामध्ये नद्या नाल्या वाहणार आहे, काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सुरू होईल. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे की पावसासंदर्भात जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबादच्या परिसरामध्ये, हिंगोली, औरंगाबाद, बीडच्या परिसरामध्ये संपूर्ण मराठवाडा बघितलं तर या काही जिल्ह्यामध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज मध्यरात्री किंवा उद्याच्या दरम्यान दिसेल आणि भाग बदलत बदलत मुसळधार पाऊस कोसळणार आहे. आणि अनेक भागामध्ये बहुतांश भाग बघितला तर विदर्भाचा आणि मराठवाड्याचा अनेक भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळेल. अकोला, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर, कापसी, नागपूर, जळगाव, खानदेश आणि संपूर्ण विदर्भ बघितलं तर काही प्रमाणात जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. आज दिनांक 13 जुलै 2024 मध्यरात्री किंवा 14 जुलै 2024 पर्यंत आणि 25 जुलै 2000 पर्यंत मोठ्या पावसाचा इशारा हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्राकडे बघितलं तर अति प्रमाणात पावसाला सुरुवात होत आहे. या काही भागामध्ये अहमदनगर, सोलापूर, बीडच्या परिसरामध्ये, नाशिक, मराठवाड्याचा बहुतांश भाग बघितला तर काही भागामध्ये मुसळधार पाऊस कोसळणार आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, मुंबई, पालघर, पुणे, उल्हासनगर, ठाणेच्या परिसरामध्ये काही भागामध्ये पालघर, खोपोली, कल्याण, डोंबिवली, गोरेगाव, मुंबईवरती अरबी समुद्रामध्ये बाष्प निर्माण झाल्यामुळे आणि बंगालच्या उपसागरामध्ये बाष्प जास्त निर्माण झाल्यामुळे जास्त पावसाला सुरुवात होत आहे कोकणपट्टीकडे आणि विदर्भाकडे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. चिपळूण, सातारा, सांगली, कराड, विटा, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये अनेक बहुतांश भाग बघितला तर जास्त पावसाला सुरुवात होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या वेळच्या माध्यमातून. Bye bye.